नमस्कार, चला आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम मस्त आणि झटपट होणारा हा पराठा. चवीला तर उत्तम लागतोच, पण करायला सुद्धा अतिशय सोपा आहे. तुम्ही टिफिनमध्ये द्या किंवा अशा छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा हे खाऊ शकता. आज आपण कांद्याचा पराठा करणार आहोत. एकदम घरगुती साहित्यामध्ये हा बनवून तयार होतो. चला तर मग लगेचच सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. इथं आपल्याला घ्यायचं आहे कणिक म्हणजे गव्हाचं पीठ. तर इथं पहा, एक कप घेतला आहे तुम्ही कोणत्याही वाटीचं किंवा असंही प्रमाण याचं ठरवू शकता. 1.5 कप इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. स्वच्छ चाळून घ्यायचं, चवीपुरतं मीठ म्हणजे अर्थातच थोडंसं मीठ घालून घ्यायचं याच्यामध्ये आणि थोडं थोडंसं पाणी घालून याला मळून घ्यायचे. आपल्याला एकदम घट्टसर नाही किंवा एकदम सैलसर असं मळायचं नाही, जसं पोळीला मळतो ना त्याच्यासारखंच अगदी मळायचं आहे. थोडंसं पोळीपेक्षा सक्त झालं तरीही चालेल. तर पहा, या पद्धतीने आपण याला मळून घेतलेलं आहे. आता मळून झालं की त्याला कडकपणा येऊ नये म्हणून थोडंसं आपण याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतलं की झाकण झाकायचं आणि याला बाजूला ठेवायचं. आता करणार आहोत आतमध्ये भरायचं सारण. त्याच्यासाठी इथं कांदे घेतलेले आहेत. पहा, उभ्या आकाराचे मी कट करून घेतलेले आहेत. उभ्या आकाराचे असे कांदे कट करून घ्यायचे. 4 ते 5 कांदे आहेत. आता सकाळच्या घाईमध्ये होणारा हा नाश्ता आहे, एकदम झटपट बनून तयार होतो. तर इथं कांदे घेतलेत मी, मिरच्याचे तुकडे घेतलेले आहेत, 5 मिरच्या आहेत आणि चवीपुरती म्हणजे जेवढी तुम्हाला आवडेल तेवढी इथं कोथिंबीर तुम्ही घालू शकता. तर पहा, 5 मिरच्या आहेत, याच्याऐवजी तुम्ही याच्यामध्ये ठेचून जरी टाकल्या तरीही चालेल. मी काप करून टाकलेले आहेत. नंतर अर्धा चमच याच्यामध्ये मिरची पावडर घालायचं. नंतर धने पावडर हे सुद्धा अर्धा चमच घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जो मसाला आवडेल ना तो मसाला याच्यामध्ये घालून घ्या, मसाला खूप छान लागतो बरं का. नंतर आपल्याला घालायचं आहे अर्धा चमच जिरं आणि अर्धा चमच ओवा हातावर छान असा चोळून याच्यावर घालायचा, म्हणजे त्याची चव याच्यामध्ये उतरेल. आणि कस्तुरी मेथी हातावर छान अशी मी चोळून बारीक करून घेतलेली ही पाऊण चमच याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. एखादा इथं तुम्हाला स्किप करायचा असेल पदार्थ तो सुद्धा करू शकता तुम्ही. मसाला एखादा वापरायचा नसेल, नाही वापरले तरीही चालेल. आता मीठ न घालता छान असं मिसळून याला बाजूला ठेवून देऊता. मीठ घातल्याने पाणी सुटते, त्याच्यामुळं मी सुरुवातीला मीठ घातलेलं नाही. आता पहा, पीठ आपलं छान मुरलेलं आहे. आता काय करायचं, त्याला अजून थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि याचे एकसारखे आपल्याला गोळे करायचे आहेत. तर पहा, इथं दोन पद्धतीचे तुम्हाला मी पराठे दाखवते. जी पद्धत तुम्हाला आवडली ना त्या पद्धतीने तुम्ही करा. दोन्ही पद्धती खायला एकदम छान लागतात आणि करायला अगदी सोपे आहेत, कोणीही करू शकेल इतक्या सोपे आहेत. तर पहा, इथं आपण सगळ्या पिठाचे असे गोळे करून घेतलेले आहेत. आता याला बाजूला ठेवूत आणि पोळी लाटायला घेऊत. सुरुवातीला जे आतमध्ये भरून आपण सारण करणार आहोत ना ते करायचं. एक गोळा घ्यायचा, त्याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे गव्हाचं, स्वच्छ चाळलेलं, आणि पोळीपेक्षा थोडंसं जाडसर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पोळी अगदी पातळ असते ना त्याच्यापेक्षा थोडंसं जाडसर ठेवायचं.
कारण कांद्याचा पराठा आहे ना, कांद्याचे उभे काप आहे, त्याच्यामुळे ते बाहेर निघतील. त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला, अगदी थोडंसं जाडीचा लाटायचं आहे. खूप जाड लाटायचं नाही, खूप जाड जर झाला ना चव व्यवस्थित लागणार नाही. त्याच्यामुळं पहा पोळीपेक्षा थोडंसं मी जाड लाटून घेतलं आहे. आता चवीपुरतं याच्यात मीठ घालायचं आहे. मीठ केव्हा घालायचं, जेव्हा आपण याच्यामध्ये सारण भरतोय ना पराठ्यामध्ये तेव्हाच घालायचं, नाहीतर सुरुवातीला घातलं तर पाणी सुटतं बरं का. आता हे घालून छान मिसळून घेतलं आहे आपण. आता काय करायचं, एकसारखा हा कांदा या पोळीवर व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे. सर्व भागाला व्यवस्थित पसरला पहा, या पद्धतीने आपल्याला पसरून घ्यायचा आहे आणि या पोळीचा असा रोल करायचा आहे. या पद्धतीने तुम्ही मुलांना जसं देताय ना तूप लावून खायला किंवा आपली आई द्यायची, अगदी तसंच याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. गोल रोल झाला. आता काय करायचं, एक कड घ्यायची आणि या पद्धतीने आपल्याला याला फिरवून घ्यायचे. दुसरी कड खालच्या साईडला दाबून द्यायची आणि या पद्धतीने हाताने थोडंसं आपल्याला याला मोठा करून घ्यायचा आहे, थोडंसं पैस करायचा म्हणजे कसं लाटायला सोपा जातो. तर पहा या पद्धतीने मी थोडासा हा मोठा करून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला लाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला याला मी पीठ लावलेलं नाही, फक्त आपण गोळा जेव्हा करत होतो ना पोळी तेव्हाच लावून घेतलेला आहे. आता पीठ किंवा तेल न लावता असाच आपण लाटून घेतलेला आहे. तर पाहू शकता मस्त अशी आतमधली जे सारण आहे ना ते बाहेरून दिसत आहे आणि पराठासुद्धा आपला हा लाटून झालेला आहे. थोडासा जाडीचा येतो ना, जाडसर येतो, पण खायला खूप छान लागतो. तयार झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला, तवा छान तापू द्यायचा आणि त्याच्यावर हा पराठा घालून घ्यायचा आहे. पराठा घालून आपल्याला अगदी याच्यामध्ये सुरुवातीला तेल लावून घ्यायचं नाही, दोन्ही साईडनं मस्त असा भाजून घ्यायचा. आज गॅसची एकदम कमी ठेवायची, म्हणजे कसा एकदम छान वरून ना एकदम कुरकुरीत होतो आणि आतमधून छान असा भाजल्या जातो. आज जर खूप जास्त असेल गॅसची तर आतमधून थोडासा कच्चा वाटतो. तर पहा दोन्हीही साईडला अलटून पलटून मी छान असं भाजून घेतलं. जास्त वेळ लागणार नाही, 2-1 मिनिट लागू शकतात भाजायला. त्याच्यानंतर आपण याला तेल लावून घेतलेलं आहे. हवं असेल तर तुम्ही तूपसुद्धा लावून घेऊ शकता, पण कसं आहे तुपाने एकदम मऊ असा होतो, आपल्याला मऊ करायचा नाही, थोडंसं कडक वरून ना खायला खूप छान लागतो. त्याच्यामुळे मी इथं तेल लावून घेतलं आहे. दोन्हीही साईडला तेल लावून अलटून पलटून छान असा भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता जेव्हा तेल लावते ना काय सुंदर कलर आलेला आहे आणि आपला पराठा हा सुरुवातीचा तयार झालेला आहे. तर पहा एक पराठा तयार झाला. आता दुसरी सांगते. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला जशी पोळी लाटून घेतली ना अगदी तशीच लाटून घ्यायची आहे आणि हे जे आतमधलं सारण आहे ना अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पैस करून घ्यायचं आहे. पैस करून झालं आता आपल्याला याचा एक रोल बनवायचा आहे. रोल आपल्याला सुरुवातीला आपण गोल बनवला होता ना, तो गोल न बनवता थोडासा आपल्याला चपटा बनवायचा आहे. तर पहा या पद्धतीचा आपण असा रोल एकदम चपटा असा बनवलेला आहे. छान याच्या कडा दोन्ही साईडच्या मिटवून घ्यायच्या आणि काय करायचं, एक सुरी घ्यायची आणि त्याच्या मधोमध आपल्याला हा कट लावायचा आहे. तुम्ही पाहू शकता थोडासा आपला चपटा होता ना, त्याच्या मधोमध आपण सुरीनी हे कट लावलेला आहे आणि या पद्धतीने जे लेयर पडलेले आहेत ना ते असे काढून घ्यायचेत आणि या पद्धतीने आपली सुरुवातीची एक कड घेऊन असा फिरून घ्यायचा आहे पराठा. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने फिरवायचा आहे. दुसरी कड आहे ती छान अशी खाल्ल्या साईडला दाबून द्यायची, म्हणजे पराठा हा सुटणार नाही आणि व्यवस्थित येईल. तर पहा आता आपल्याला हातानेच याला थोडंसं पैस करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आता काय करायचं आहे, सुरुवातीच्या पराठ्याला आपण तेल किंवा पीठ न लावता लाटलं होतं ना, तर याला आपल्याला थोडंसं तेल लावावं लागणार आहे. आता तेल कुठं लावायचं तर बेलण्याला वरच्या साईडला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जे लाटतो ना बेलणं त्याला, आणि खालच्या साईडला पीठ लावायचं आहे, म्हणजे दोन्हीही साईडला हे चिकटणार नाही आणि व्यवस्थित असं छान लाटता येईल. तर पहा एकदम मस्त असा लाटला गेलेला आहे. हा सुद्धा खायला एकदम मस्त लागतो, याच्यासुद्धा खूप छान लेयर पडतात बरं का. तुम्हाला जो आवडला तो करा. आता याला भाजायचं, सुरुवातीचा भाजला तसाच भाजायचं, पण थोडासा हा पातळ येतोय करण्यामध्ये, तर हा खायला खूपच छान लागतो. तर पहा आलटून पलटून याला सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल घालून घ्यायचं नाही, नंतरच आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एकदम मस्त झटपट होणारे आपले कांद्याचे पराठे दोन्हीही तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.